सो स्वागत आहे मित्रांनो या चॅनलवरती तुमचं आणि निघतोय आपल्या दिशेने. सो बनत राहा ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, कुठल्याही गोष्टीची सुरुवात तुम्ही फक्त करा, सुरुवात करणं फार महत्त्वाचं असतं एवढं सांगेल. एक मिनिट यार, आता वाहन घेऊन पुढे गेलो. कारण मित्रांनो, जोपर्यंत आपण सुरुवात करत नाही ना कुठल्याही गोष्टीची, तोपर्यंत काहीच होत नाही. माझा आवाज तुम्हाला या वाऱ्यामुळे जरा व्यवस्थित येणार नाही, कारण की वाऱ्याचा एवढा वेग सुरू आहे ना की काही नाव सांग. तो निघतो मित्रांनो, बनत राहा ब्लॉगमध्ये. असं वाटतं फक्त गाडी यांना चालवता येते, बाकी काही नाही. हे फक्त गाडी चालवता येते खरं यार. इंडिकेटर एवढी मोठी गाडी आहे मित्रांनो यार प्रत्येकाकडे, बट एक छोटं इंडिकेटर नावाचं वस्तू असते ती सुद्धा तुम्हाला द्यायला काही अडचण होत आहे का, तेच मला कळत नाही. तुम्हाला द्यायला कुठे अडचण? हा तोच आहे हंसावाला जो इंडिकेटर देत होता वारंवार. हा सुधारला नाही शेवटी अजूनही. मला यायचे एवढे व्हिडिओ व्हायरल होऊन सुद्धा हे लोक सुधारणार नाही खरं. गडबड पाहून घ्या किती आहे दोघांना, याली सुद्धा गडबड आहे. जा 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 बिंदास जा, मी घेतो कोपऱ्यात, जा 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 जा. तो ट्रॅव्हलरवाला कुठं गेला का? अरे समजायला पाहिजे या सिंगल रोडवर गाडी कोणत्या पद्धतीने आपण म्हणजे चालवावी. असं कट मारून पुढे जाता तरी येईल का? खूप रोड तर मोठा नाही आहे शेवटी एवढा, बट नाही. चला बस दुहेरी रोड जर असता तर गोष्ट वेगळी असती, पण नाही, सगळ्याला कट मारून म्हणजे पुढे जायचा. तो एक मूर्ख हंसावाला आणि हा एक आता दिसतोय याच्या मागं. 2 मिनिटात दोन रंगाचे.
तर बघा आता तिथं मेंटल शिवरात थांबवून आहे तिथं. मला गडबड गडबड खूप आहे. हा तो छत्री अचानक इंटरेस्ट देतात यार मेंटल शिवरात खरं. बेकार माणसं होतात. त्या चारच्या इड्यासारखे नुसते हॉर्न देत. नुसती गडबड आहे. MH 31 छत्री कुठं गेला यार हा, दिसत सुद्धा नाही आहे. आहेत का?
का पाहिजे?
हार पाहिजे लहान मोठा आहे दोन्ही. दुकान टाकून कोण कुठे जातं का खरं?
या भैया.
पैसे पडले काय?
हेल्मेटला चिपकून आहे का स्टँड? स्टँड हेल्मेटला चिपकून आहे.
हो
स्टँड म्हणलं हेल्मेटला चिपकून आहे.
हो हो आहे का?
आता लावता यायला त्याचे.
20ची होती त्याच्यात.
दोन 10च्या दे ना मग. एक दे जरा. दे ना 10 रुपये दे.
1 2 3 4. किती झाले हार?
70 रुपये. 20 वाला 50 वाला.
50 रुपये. 50 रुपयात घेते ना?
तो नाही ना.
तर काय झालं होतं? काय झालं होतं?
एकाच दुकानातून घ्यायला लागते हरवेळेस.
असं असं कसं असं काही नसतं शेवटी.
नाही नाही, तसं नाही. नाही तर 50 रुपये नाही, तसं नाही.
10ही दुकानं फिरले
ज्या दुकानाचे तुम्ही कस्टमर आहे तो देईन तुम्हाला.
असं काही नाही आहे, असं काही नाही आहे. हे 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 तुम्ही जबरदस्ती करून राहिले ना.
असं नाही तुम्ही मला असं नाही होत भाऊ का म्हणजे नाही. आता आमच्या 50 रुपयानं 20 रुपयाची विक्रीच्या सार आहे.
तसं नाही आहे, हे जबरदस्ती झाली. ग्राहकांची इच्छा असते ना, आपल्या बळजबरीवर नाही चालत ना.
नाही नाही नाही, अरे नाही नाही, तुम्ही नाही म्हणा तुम्ही एक हप्ता इथून घेतो एक हप्ता दुसरीकडून घेतो, तसं नाही.
असं नाही राहत.
काही नाही, जबरदस्तीचे काही म्हणणार. कोणत्याही दुकानातून घ्या तुम्ही, एका दुकानातून घ्या, तो हां तो देईन तुम्हाला.
हे बळजबरीचं आहे झालं तुमचं.
कधी दसरा राहते, कधी दिवाळी राहते, माल महाग राहते, तो आमच्या हमेशाच्या कस्टमर म्हणून त्याला देते. असं राहते.
हे बळजबरीचं काम झालं तुमचं, बळजबरीचं काम झालं हे.
बळजबरी नाही. तुम्ही मी का म्हणून राहिलो, तुम्ही हमेशा एकाच दुकानातून घेता त्याला परवडते कमी पैशात देणार तुम्ही.
काय भाऊ असंच राहते का हे? हो दादा, असंच राहते का म्हणलं हे?
म्हणजे मी नाही समजलं काय बोल.
हे म्हणजे नेहमीचे ग्राहक, डेलीचे ग्राहक काही असते का असं?
हो.
काहून नाही मग?
असं आहे का? चला,
नाही असं आम्ही 50 रुपये 20 रुपये 70 रुपये घेतो ना. जो हां जो हमेशाचा कस्टमर आहे
चांगली गोष्ट आहे. नाही म्हणजे फीडबॅक भेटणं महत्त्वाचं आहे ना.
ना. तुम्ही कोण्या बी एका दुकानातून घ्या, तो तुम्हाला देईन कमी पैशात.
फीडबॅक महत्त्वाचा राहते ना. फीडबॅक भेटला चांगली गोष्ट आहे.
तुम्ही म्हणाल एका आज एका कधी महाग राहते माल, कधी स्वस्ता राहते.
हां.
स्वस्त्यामध्ये परवडते, महागामध्ये नाही. महागमध्ये कायलेसाठी आम
म्हणजे असं 50-20च्या म्हणजे असं राहते का, म्हणजे कोणी एकाजवळून दुसऱ्याजवळून घेतलं तरी?
नाही ना, तसं नाही कोण.
तसं म्हणजे
डेलीचे ग्राहक, जुने ग्राहक असं
रोजचं एका दुकानातून घ्याल ना तर तुम्हाला तो दुकानदार ज्या हिशोबाने देते त्या हिशोबाने तुम्हाला हमेशा भेटल.
हां
तुम्ही आज इथं, उद्या इथं, परवा तिथं, बाकीच्या टायमाला माल आहे कुठं, असं
असं का? नाही, असं काही नाही राहत ना हो.
नाही नाही, असं थोडी.
असं होतेच ना.
हे बळजबरीचं काम झालं शेवटी. किती म्हणा, मला तर नाही पटलेलं हे.
अरे भाऊ, तुम्ही एका दुकानदाराचे कस्टमर आहे, त्याला द्यास लागेल कमी भावात तुम्हाला.
असं नाही राहत. हे बळजबरीचं मामला आहे.
कोण मी असं नाही म्हणालो का माझ्या दुकानातून घ्या, कोणाही दुकानातून तुम्ही एका दुकानातून घ्या.
हे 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 तसंही हे ग्राहकांच्या इच्छेवर आहे. हे तुम्ही त्याच्यावर तुम्ही म्हणजे बळजबरी करून राहिली याचा अर्थ.
असं नाही होत ना करा. अरे कधी दसरा राहते, कधी दिवाळी राहते, कधी खाली टाईम राहते. खाली तुम्ही प्रत्येकाला एका दुकानातून घ्या.
मुद्दा तो नाही आहे. मुद्दा कोणता आहे की तुम्ही डेलीवाले आहात का, की म्हणजे आता तुम्ही हेच बोलले ना शेवटी.
हां, डेलीवाल्यासाठी
हां, मग
डेलीवाल्यासाठी डेलीवाला रेट.
कमी रेट राहते का. हा आमच्या हमेशाच्या कस्टमर आहे, अरे दोन पैशानं कमी भेटला, हा हमेशा येईन आपल्याजवळ, असं राहते.
असं काही नाही आहे. ते शेवटी ग्राहकांची इच्छा असते. शेवटी आता तुम्ही त्याच्यावर बळजबरी करून राहिले दोघंही जण.
नाही नाही, मग मग तुम्हाला पैसे मोजून द्यायला लागेल बराबर. जो तो म्हणजे ग्राहकाची इच्छा जी राहते ना, तर मग तो त्यांना जो रेट आहे त्या रेट द्यायला लागेल.
हां,
मग ते दुकानदाराच्या इच्छेनुसार तुम्हाला पैसे द्यावं लागेल.
हां.
म्हणजे कसं?
अरे कधी दसरा राहते, कधी दिवाळी राहते, तर ह्या सार 50 रुपये 150.
सण त्योहाराची गोष्ट नाही आहे, असं नाही आहे.
तुम्ही म्हणाल की मी हा रेग्युलर तुमचा कस्टमर आहो.
सण त्योहाराची गोष्ट जर राहिली ना, ते निमित्त वेगळं राहते.
हां हां, तर नाही तर लगेच हां
म्हणजे म्हणजे कसं का का चला बा की आपलं काय म्हणते ते, हां
हां, तर त्या त्या दिवशी रेट लगेच महाग राहते.
हां, तर ते मान्य आहे ना, पण इतर दिवशी म्हणजे आपण डेली रोजवाले नाही आहोत, तो विषय नाही आहे ना. बट
बरोबर लागले तर येऊन जायचं, घेऊन जायचं 50.
तुम्ही एक कस्टमरची म्हणजे बळजबरी करून राहिली शेवटी, हाच गोष्ट आहे.
बळजबरी कुणावरच नाही करू शकत कोणी.
अरे बाबा, हेच गोष्ट झाली शेवटी ते.
तुम्ही नाही नाही, तुम्हाला जिथं आवडलं तुम्ही त्या एका दुकानात जा ना.
असं नाही आहे, आवडची गोष्ट नाही आहे. शेवटी कसं आहे, ग्राहकांची इच्छा राहते कोणाकडे जायचं कोणाकडे नाही जायचं, ह्या गोष्ट आहे. आणि तुम्ही आता हे म्हणून राहिले ना 70 रुपये कापले काय नाही,
हा, म्हणून म्हणतो मी, हा तुम्हाला तो एक रेट नाही भेटणार. मग तुम्ही दुकान अल्टी पलटी करत राहता नाही.
असं नाही राहत, असं नाही राहत. चला, पूर्ण बळजबरीचा मामला आला भाऊ या. जाऊ लागला विचारा पहिला. बाबा खूप छान. तर चला, आपला रस्ता शेवटी जवळजवळ आलाच आहे. कुठून जात आहेत आपण, कुठून नाही, रस्त्यावरच कामी लागू नंतर राहील. तो चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला इथं करूया एंड. सो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि थोडं भरभरून प्रेम राहू द्या. व्हिडिओ आवडल्यास एवढंच म्हणेन, आवडेल की न आवडेल तुमची इच्छा. सबस्क्राईब आणि शेअर लाईक वगैरे पूर्ण करत जा, एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि नमस्कार सर्वांना.